सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पावभाजी बनवणार आहोत आणि पावभाजी बघा सगळी जास्ती बनवायची नसेल आणि आपल्याला कमी प्रमाणात करायचं असेल तर हे कमी प्रमाणाचं आहे. बघा, हा पाव किलो मी फ्लावर घेतलेला आहे, 2 सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, हा 2 टमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, थोडे वाटाणे घेतलेले आहेत एक मूठभर आणि हे 2 बटाटे घेतलेले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेले आहे आणि हा आपला गरम मसाला आहे, हा सिमला मिरच्याचा मसाला आहे, हळद आहे, पावभाजी मसाला आहे. ओके, आता मग आपण काय करणार आहोत, प्रथम भाजी आता पावभाजी करताना प्रथम काय करणार आहोत, आता ही बघा पावभाजी करणार आहोत, तर ह्या भाज्या पहिले आपण शिजवून घ्यायच्या आहेत. ओके, आता आपण पहिले शिजवून घेऊया. पावभाजीची आपण भाजी शिजवताना थोडासा कांद्याची फोडणी द्यावी लागते आणि नंतर त्या भाज्या आपण त्याच्यामध्ये शिजायला टाकणार आहोत. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण या सगळ्या भाज्या सगळ्या शिजायला टाकणार आहोत. ही झटपट आपण पावभाजी बनवतो. आपण सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत आणि या भाज्यामध्ये आता पाणी टाकायचं आणि याला शिजवून घ्यायचं आणि तो आपला जो मसाला केला होता, जो आपण हे मसाला आहे पावभाजीचा, तो पण त्याच्यामध्ये ॲड करायचा. नंतर फोडणी देताना पण थोडा ॲड करायचा, आता थोडा घालायचा म्हणजे तो भाज्यांबरोबर छानपैकी शिजतो. त्याच्यामध्ये पाणी घालून ह्या भाज्या पूर्ण शिजवून घ्यायच्या, पूर्ण शिजवून घ्यायच्या. आता हे झाकण झाकायचं आणि शिजवायला ठेवायचं. हे बघा, आपण ही भाजी शिजायला टाकली होती पावभाजीची, पूर्ण शिजून झालेली आहे, मस्तपैकी एकदम शिजलेली आहे, एकदम हाताने पण एकदम बारीक होते. आता हिला जरा थंड होऊ द्या आणि थंड झालं की आपण आहे ना ह्यातलं पाणी बाजूला काढायचं आणि ह्याला पूर्ण घटलायचं, एकदम एकदम घटलायचं आणि घटल्यानंतर मग आपण ह्याला फोडणी देणार आहोत. चला आता आपण आपली भाजी आपण ही मॅश करून टाकलेली आहे. बघा, मी टोपामध्ये शिजवलेले आहे, काही लोक कुकरमध्ये शिजवतात, पण मी टोपामध्ये ही भाजी शिजवून आणि हातानेच मॅश केलेली आहे. आपल्याकडे वरवंटा असतो किंवा वाटी असते, त्याने आपण हे मॅश पूर्ण करू शकतो. पण मी थोडे वाटाणे असे ठेवले की दाताखाली आले ना की खूप चांगले लागतात, म्हणून मी त्यासाठी मी थोडंसं जास्त एकदम हे नाही केलेले आहे. बघा, हे मी केलेले आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे, भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत, थोडंच टाकायचं. तेल गरम झालं की मग त्यामध्ये आपल्याला नंतर परत तेल गरम झालं की त्यामध्ये बटर आणि हे टाकायचं. पहिला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची.
झटपट आपली पावभाजी बनते. माझी कोणतीही रेसिपी आहे ना मी झटपटच करते, जास्त वेळ लावत नाही. आणि काही लोक कसं असतात कुकर वगैरे करतात ह्याच्यामध्ये, ह्या पॅनमधून त्या पॅनमध्ये, पण तसं काही मी करत नाही. पटकन टोपामध्ये टाकायचं, पटकन शिजवायचं, पटकन हे करायचं. आता हे गरम होते तोपर्यंतच आपण हा बटर आणि हा आपला शंकेश्वरी मसाला टाकत आहे, कारण आपल्या पावभाजीला लुक्स यायला पाहिजे ना, त्यासाठी. हे बटर बटर पूर्ण वितळलं पाहिजे. प्रत्येकाची पावभाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. हे बटर पूर्ण वितळलेलं आहे आणि आपण हे जी मॅच केलेलं आहे हे यामध्ये आता ओतणार आहोत भाजी. ओके, आता ह्याच्यामध्ये आपला पावभाजीचा मसाला टाकायचा, जो रेडीमेड आहे आपल्याकडे तो आपण टाकत आहोत. ज्याला कोणता आवडेल त्या कंपनीचा त्यांनी मसाला टाकावा. आता हे जरा उकळू द्यायचं आणि आपल्याकडे आपण ते पावभाजीमधलं ते पाणी काढलं होतं ना, ते ह्यामध्ये ॲड करायचं उकळण्यासाठी. आता हे उकळताना ह्याच्यावरती वरतून पण आपल्याला ह्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. याला मस्तपैकी उकळी येऊ द्या. हे बघा, आपली पावभाजी एकदम मस्तपैकी झालेली आहे, मस्तपैकी मॅच झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत, प्लेटमध्ये घेणार आणि ब्रेड भाजणार आहोत. ओके, आता आपण ब्रेड भाजून घेऊया. पावभाजीला ब्रेड पाहिजेत ना, याला बटर लावलेलं आहे, याला ब्रेडला आपण गरम करून घेऊया.
एकदम गरम गरम ब्रेड असेल ना, मग पावभाजी पण गरम गरम खायला मजा येते. हे मी ऑलरेडी बटर लावलेलं आहे ब्रेडला. आता आपण भाजी घेऊया. आणि ही भाजी घेतली ना की अशी ताटामध्ये वाढायची आणि त्यानंतर यावर बटर टाकायचं. आपली आता ही भाजी पावभाजी झालेली आहे मस्त. त्या जर कोथिंबीर हवी असेल तर टाका, कोणाला आवडत नसेल तर त्यांनी कोथिंबीर टाकण्याची काही गरज नाही आहे. पण अशी झणझणीत मस्तपैकी पावभाजी झालेली आहे. आणि आपण बघा किती प्रमाण पण आपलं किती कमी होतं, पण किती जास्त झालेली भाजी. कारण बघितलं ना तुम्ही भाजी किती झालेली आहे. कारण दोनच मी बटाटे घेतले होते, दोनच शिमला मिरच्या घेतल्या होत्या, हां, पाव किलोच म्हणजे पाव किलोच फ्लावर घेतला होता. तर हे सगळं माझं प्रमाण एकदम कमी होतं, तरी पण किती 4 लोकं जरी आरामदायक साथ खाऊ शकतात एवढी ही पावभाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.